आणि आत्ताच एक महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे छगन भुजबळांना जेजेमधून डिस्चार्ज मिळालेला आहे आणि आता त्यांची रवानगी जेलकडे झाल्याचं कळतंय. वैभव परब आपल्याबरोबर आहे. वैभव, काय कळतंय?
सकाळपासून भुजबळांच्या डिस्चार्जविषयी चर्चा कुशंका सुरू होत्या, पण आज अखेरीस सकाळी जे जे रुग्णालयाकडून भुजबळांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. त्यांच्या काही महत्वाच्या त्या 3 टेस्ट होत्या, त्या करण्यासाठी दुसऱ्या हॉस्पिटल्समध्ये जाण्याची परवानगी जे जे आर्थर रोड कडून मागवण्यात आली होती, पण तशी परवानगी आहे ती आर्थर रोड रुग्णालयाने दिली नाही, कारण का ज्या टेस्ट करायच्या होत्या त्या ऑलरेडी जे जे रुग्णालयात करण्यासारख्या सुविधा नसल्यामुळे ती परवानगी जे आर्थर रोड कडून मागवण्यात आली होती, पण आर्थर रोडने ती परवानगी दिल्या नसल्यामुळे, कारण का गेल्या 17 तारखेला Chagan Bhujbal यांना जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांना सांधेदुखीचा तसेच तापाचा देखील आजार सुरू होता आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या 17 तारखेपासून ते आजपर्यंत भुजबळ जे जे हॉस्पिटलमध्ये admit होते आणि आज अखेरीस जे जे रुग्णालयाकडून त्यांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे आणि त्यांची रवानगी आहे ती आता आर्थर रोड जेल प्रशासनात करण्यात आलेली आहे.
वैभव, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.